नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी Good News आहे, राज्य कर्मचाऱ्यांची 55% डी.ए वाढीची प्रतीक्षा आता संपली, मंत्रिमंडळ बैठकीत होणार निर्णय. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Good News काय आहे व राज्य कर्मचाऱ्यांची ही 55% डी.ए वाढीची प्रतीक्षा कशा पद्धतीने संपणार आहे व येत्या मंत्रिमंडळ बैठकीत कशा पद्धतीने निर्णय होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Good News update, राज्य कर्मचाऱ्यांची 55% डी.ए वाढीची प्रतीक्षा संपली, मंत्रिमंडळ बैठकीत होणार निर्णय. बघा, state employee mahagai Bhatta nirnay. राज्य कर्मचाऱ्यांना या केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% डी.ए वाढीचा निर्णय येत्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होणार आहे. सूत्रानुसार प्राप्त माहितीनुसार राज्यातील सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक व इतर पात्र कर्मचाऱ्यांना या केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% म्हणजे 55% दराने महागाई भत्ता वाढ याबाबतचा अधिकृत शासन निर्णय या महिन्यातच होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. या राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी, पेन्शनधारक तसेच न्यायिक अधिकारी किंवा न्यायिक निवृत्त अधिकाऱ्यांना डी.ए वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. यामुळे आता वित्त विभागामार्फत राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना डी.ए वाढीचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून सदर प्रस्ताव हे राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सुपूर्द केला असल्याचे वृत्त समोर येत आहे. राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून सदर प्रस्तावाला या महिन्यातील कॅबिनेट बैठकीमध्ये मंजुरी दिली जाऊ शकते. बघा, जून वेतन किंवा पेन्शन देयकासोबत मिळणार डी.ए. या महिन्याच्या शेवटपर्यंत डी.ए वाढीचा अधिकृत शासन निर्णय हे निर्गमित झाल्यास राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना या जून महिन्याच्या वेतन किंवा पेन्शन देयकासोबत वाढीव 2% महागाई भत्ता अनुदेय करण्यात येईल. सदर 2% डी.ए वाढीनंतर राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण डी.ए हा 53% वरून 55% इतका होईल. यामध्ये जानेवारीपासूनची डी.ए थकबाकी देखील अनुदेय करण्यात येईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी राज्य कर्मचाऱ्यांची 55% डी.ए वाढीची प्रतीक्षा आता संपणार आहे. येत्या मंत्रिमंडळ बैठकीत याबद्दल निर्णय होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.